नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत फ्राईड राईस. आता आपण मंचुरियन पाहिलं, नंतर आपण नूडल्स पाहिले, मग आज आपण चायनीज फ्राईड राईस पाहूया. तर त्यासाठी ना अगोदर आपण भात शिजवून घेऊया. तर फ्राईड राईस करण्यासाठी ना ज्या तांदळाचा भात असा सुटसुटीत होतो असे तांदूळ घ्यायचं. मग तो कोलम तांदूळ असो किंवा बासमती तांदूळ असो, तुम्ही कोणताही घेऊ शकता दोन्हीपैकी, पण मी कोलम घेतलेला आहे. तर आता मी ना अर्धी वाटी तांदळाचा भात करणार आहे. तर अर्धी वाटी तांदळासाठी ना मी इथं सव्वा वाटी पाणी टाकलेलं आहे. अर्ध्या वाटीला सव्वा वाटी, एक वाटी असेल तर अडीच वाटी पाणी कोलम तांदळाला तेवढं भरपेट भरपूर होतं. जास्त जर टाकलं ना पाणी तर मग ते चिकट होईल भात आपला. तर मग त्या हिशोबानेच मी एक चमच्याभर तेल आणि एक छोटा अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे त्या तांदळाच्या हिशोबानेच. आणि थोडासा लिंबाचा रस टाकणार आहोत आपण, म्हणजे आपला भात असा आंबूस पण लागावा थोडासा, म्हणजे नंतर आपल्याला विनेगर टाकण्याची गरज भासू नये. आणि हे लिंबाचा रस टाकला की नाही की मग आपले हे ना भात आहे ना असा पांढरा शुभ्र दिसतो लिंबाच्या रसाने, म्हणून लिंबाचा रस पण टाकायचा. तर इथं तांदूळ घेतले, ते पाण्यात आपलं उकळते तोपर्यंत आपण तांदूळ धुवून घेऊ. तर हे अर्धी वाटी कोलम तांदूळ आहेत. तर आता ह्याला आपण स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेऊ. जास्त चोळायचं नाही त्याला, फक्त पाण्याने त्याचं पांढरं पाणी पावडर लावलेली ती असते ना ते निघावं म्हणून फक्त धुवून घ्यायचं. आणि कुकरच्या का नाही फुल गॅसवर दोन शिट्ट्या आणि बारीक गॅसवर फक्त एक तीन मिनटं दोन तीन किंवा चार मिनटं ठेवायचा कुकर, आणि मग आपला भात चांगला शिजला जातो. तर मी आता हे शिजवून घेते भात आणि शिजल्यानंतरच तुम्हाला दाखवते. तर पाण्याचं प्रमाण तेवढंच टाका, जास्त पाणी टाकलं तर चिकट होईल मग आपला भात नंतर. तर अर्ध्या वाटीला सव्वा वाटी पाणी बस होते, कारण कोलम तांदळाचा भात आहे ना असा खूप जास्त फुलतो तांदळाचा, कोलम तांदळाचा, त्याच्यामुळे अर्ध्या वाटीचा भरपूर भात होतो. तर एवढा भात झाला आहे आपला. आता मी ह्याला ताटात थंड करते एक दहा पंधरा मिनटं असं नॉर्मल, आणि नंतर ह्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे लवकर थंड होते. असं बाहेर दहा मिनटं ठेवला, नंतर फ्रीजमध्ये एक अर्धा पाऊण तास फ्रीजमध्ये ठेवला आणि नंतर करायला घेतला. तोपर्यंत तुम्ही दुसरी कामं करू शकता किंवा फ्राईड राईससाठी जे भाज्या लागतात त्या भाज्या कट करून घेऊ शकता. मग तेवढ्या वेळ जर अर्धा तास जरी फ्रीजमध्ये ठेवला तरी चालते. तर आता दहा मिनटं बाहेर ठेवते आणि नंतर अर्धा पाऊण तास फ्रीजमध्ये ठेवते. तोपर्यंत मी भाज्या कट करून घेतल्या. तर मी भाज्या काय काय घेतल्यात ह्या फ्राईड राईससाठी तर इथे तुम्ही पाहू शकता. पात पात घेतली कांद्याची, आणि कांद्याच्या पातीचा जो पांढरा भाग असतो का तो पण कट करून घेतला आहे आणि आपला साधा कांदा पण कट करून घेतला आहे. साधा कांदा, कांद्याची पात आणि कांद्याच्या पातीचा जो मधला भाग असतो ना पांढरा तो पण घेतला आहे. परत शिमला मिरची घेतली, एक पत्ताकोबी घेतला आहे, आलं आणि लसूण असं बारीक छोटं कट करून घेतलं, विनेगर घेतले, सॉरी हां आपलं सोया सॉस घेतलं, रेड चिली सॉस घेतले, शेजवान चटणी घेतली, मीठ घेतले. आता आपण भात शिजताना मीठ टाकलेलं आहे आणि आपल्या ह्याला पण सॉसेसला पण मीठ आहे, त्याच्यामुळे भाज्याच्या हिशोबानेच मीठ घ्यायचं, भाज्यांना जेवढं लागेल तेवढंच. तुम्ही पाहू शकता मी फ्रीजमध्ये आपला तांदूळ ठेवला होता.
एकदम मोकळा सुटसुटीत झाला आहे आपला तांदूळ. तर आता आपण कढई फुल गॅसवरच, आता हा फ्राईड राईस आहे ना फुल गॅसवरच करायचा. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची, म्हणजे आपल्या भाज्या शिजवायच्या नाहीत आपल्याला, त्या क्रंची अशा लागल्या पाहिजेत फक्त. त्यांना असं तेलात परतायच्या त्या भाज्या. मग फुल बारीक गॅस केला तर त्या मिठाचं पाणी सुटेल आणि मग ते मऊ होत्याल, भाज्या शिजत्याल, मग ते तसा फ्राईड राईस खायला छान लागायचं नाही. फुल गॅसवरच भाज्या आपल्या परतायच्या तेलात. तर मी सुरुवातीला तेल गरम केलं, गॅस फुलच आहे आपला, आणि पसरट कढई घ्यायची आणि सुरुवातीला लसूण आणि अद्रक मी अशी बारीक बारीक कट करून टाकलं आहे. तुम्ही त्याला असं ठेचून पण टाकू शकता खलबत्त्यात. तर आता लगेच जास्त वेळ लावायचा नाही. लसूण आणि अद्रक टाकला की लगेच आपला जो साधा कांदा आहे ना तो टाकायचा आणि तो टाकला की नंतर आपलं इतर पण भाज्या लगेच टाकून घ्यायच्या. आपली गॅसची फ्लेम काय फुलच असती. तर पातीचा तो पांढरा भाग हे केलेला, कांद्याची पात, शिमला मिरची म्हणा, पत्ताकोबी म्हणा, तो पण टाकायचा. तुमच्याकडे जर गाजर असेल तर तुम्ही गाजर पण टाकू शकता, माझ्याकडे नव्हतं गाजर. परत बीन्स असले तर बीन्स टाकायचे, तर नव्हते माझ्याकडे ते पण. तर जे आहेत जेवढ्या उपलब्ध आहेत भाज्या तेवढ्या टाकल्या मी त्याच्यात. आणि तेलात भाज्या टाकल्या की आपल्या त्या भाज्याच्या हिशोबाने मीठ टाकायचं. पण मीठ टाकलं की लगेच आपण इतर पण हे टाकायचं, कारण मिठाने लगेच पाणी सुटतं आणि मग त्या भाज्या आपल्या शिजल्या जातात. म्हणून मीठ टाकलं का नाही जास्त वेळ आपल्या भाज्या ठेवायच्या नाही तसं तेलात, नाही तर त्याला त्या हे होत्याल, मऊ पडत्याल. आधी ह्याला तेलात थोडं परतायचं एक मिनिटभर आणि नंतर मीठ टाकायचं, लगेचच्या लगेच मीठ टाकायचं नाही. तर आणि आपले सॉसेस घेतलेले जे आहेत आपण, तर तुमच्याकडे जर शेजवान चटणी नसेल तर तुम्ही नुसतं रेड चिली सॉस आणि सोया सॉस टाकलं तरी चालेल, पण एकदम चटपटीत लागावं म्हणून मी शेजवान चटणी पण टाकणार आहे. तर मी मीठ टाकले आता ते एक मिनिट बरं भाज्या अशा भा आधी तेलात परतल्या आणि नंतर मीठ टाकलं. आणि मीठ टाकलं का नाही की लगेच इतर पण साहित्य टाकून घ्यायचं. लगेच मीठ टाकलं जास्त असं ठेवायच्या नाहीत भाज्या, नाही तर पाणी सुटून मऊ पडतील. तर आता ना आपण जे सॉसेस घेतलेत का ते टाकूया अगोदर. तर सुरुवातीला सोया सॉस, नंतर रेड चिली सॉस आणि आपलं शेजवान चटणी टाकूयात. तर तुमच्याकडे मिरीपूड असेल तर टाका, माझी संपली होती मिरीपूड, मग नंतर करायला वेळ नव्हता म्हणून मी टाकली नाही मिरीपूड. आणि तुम्हाला जर असं हिरवी मिरची बारीक कट करून आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता, पण माझा रेड चिली सॉस खूप तिखट आहे, असं झणझणीत, त्याच्यामुळे मी हिरवी मिरची टाकली नाही, मुलाला पण खायचं होतं म्हणून. तर आता शेजवान चटणी, red chilli sauce, soya sauce टाकलं की एकदा चांगलं मिक्स करते आणि लगेच आपला शिजवलेला जो भात आहे तो भात पण लगेच टाकायचा, वेळ लावायचा नाही, नाहीतर ते पाणी सुटेल त्याला. तर मग लगेच परतले आपले सॉसेस आपल्या भाज्याबरोबर की लगेच आपण त्याच्यात शिजवलेला आपण फ्रीजमध्ये एक अर्धा तास थंड केलेला भात टाकूया. तर तुम्ही पाहू शकता एकदम सुटसुटीत झाला आहे आपला भात. तर तो टाकूया आपण. आणि याऐवजी तुम्ही बासमती तांदूळ घेतला तरी चालेल, पण बासमती तांदळाचे शीत लांब लांब असतात, मग ते हलवताना तुटू ते शकतात जर जास्त शिजला तर, म्हणून मी हीच कोलमच घेतला. तर ज्या तांदळाचा भात असा सुटसुटीत होतो तोच घ्यायचा, चिकट इंद्रायणीसारखा तो घ्यायचा नाही इंद्रायणी ते, कारण त्याचा चिकट होतो ना म्हणून. तर आता हे चांगलं परतून घेऊ आपण. आणि हे परतल्यानंतर ना वरून तुम्ही कांद्याची पात आणखी थोडी टाकू शकता किंवा कोथिंबीर टाकू शकता. तर आपला फ्राईड राईस तयार झाला. एक मिनिटभर फक्त आता परतला की लगेच गॅस बंद करायचा सगळ्या सॉसेसमध्ये. तर मी आता गॅस बंद केला आहे परतल्यानंतर आणि वरून आता छान दिसा म्हणून आपलं कांद्याची पात टाकते. तर खूप वास पण खूप छान येते, खायला पण एकदम टेस्टी झाला, खूप मस्त झणझणीत जसा फ्राईड राईस हॉटेलमध्ये असतो ना तसा एकदम झालेला आहे. तर मग तुम्हाला हा माझा फ्राईड राईस कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे हा फ्राईड राईस करून पहा, मुलांना आणि तुम्हाला नक्की आवडेल.